लहानपणीच वडिलांचं छत्र हरवलेल्या करुणा शर्मा मूळच्या इंदोरच्या. बिनधास्त गर्ल असलेल्या करुणा एका बाबांच्या आश्रमाच्या शेजारी इंदोरमध्येच राहायच्या. कधी कधी इंदोरच्या आश्रममध्ये जात येत असलेल्या केवळ चौदा वर्षांच्या खूप सुंदर करुणा शर्मांची आणि धनंजय मुंडेंची धडक झाली आणि फक्त चौदा वर्षाच्या मुलीच्या सौंदर्यावर मोहित झालेले धनंजय मुंडे तिला पाहता क्षणी प्रेमात पडले. त्यावेळी धनंजय मुंडे सिम्बॉयसिसच्या कॉलेजमध्ये एल एल बी करत होते. करुणा शर्मांसारखी सुंदर मुलगी आपल्याला मिळावी या उद्देशाने धनंजय मुंडेंनी पुणे टू इंदोर दौरा सवयीचाच केला. पैसा आणि इकडे महाराष्ट्रात असलेली सत्ता यामुळे धनंजय मुंडेंचे दिवस अगदी मजेत होते. खूप प्रयत्नांनी करुणा मुंडेंशी मैत्री केली आणि नंतर प्रपोज केलं. दोघेही एकमेकाच्या प्रेमात पडले. करुणा शर्मांच्या आईचा विरोध होता, पण करुणा शर्मांच्या हट्टामुळे त्यांनाही काही करणं अशक्य होतं. फक्त मजा मस्ती आणि आंधळ्या प्रेमात दिवस चालले असताना करुणा शर्मा लग्नाआधीच गर्भवती बनल्या. पुढे लग्नासाठी करुणा शर्मांनी दबाव टाकला आणि मुंडे परिवारात सगळ्यांना माहीत असलेल्या या प्रेम प्रकरणाला सात फेऱ्या आणि अग्नीच्या साक्षीने पवित्र लग्नबंधनात अडकवलं. धनंजय मुंडेंनी घरच्यांच्या विरोधात करुणा मुंडेंशी लग्न केलं आणि त्यांना पहिला मुलगा झाला. अख्खं जगभर फिरणं आणि मस्त चाललेल्या संसारात लक्ष्मीच्या पावलांनी शिवानी जन्मली. करुणा मुंडे धनंजय मुंडेंवर सतत संशय घ्यायच्या. छोट्या मोठ्या गोष्टीवर वाद व्हायचा आणि तिकडे घरच्यांच्या दबावाने धनंजय मुंडेंनी राजश्री मुंडेंशी चोरून लग्न केलं. दुसऱ्या लग्नाची कल्पनाही नसलेल्या करुणा मुंडेंना धनंजय मुंडेंवर संशय येत गेला आणि त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला. इकडे नवी नवरी राजश्री मुंडेंवर प्रेम जडत चाललेल्या धनंजय मुंडे सततचा संशय, किरकिर, धमक्या आणि भांडणाने त्रस्त झालेले. त्यांना दोन मुलं आणि सत्तावीस वर्षाच्या संसारानंतर करुणा मुंडे नकोशा वाटू लागल्या. राजश्री मुंडेंनाही तीन मुली झाल्या आणि इकडच्या संसारात अडकलेल्या धनंजय मुंडेंना करुणा मुंडेंपासून सुटका हवी होती. पण दोन मुलं पदरात आणि बदनामीच्या भीतीच्या दगडाखाली हात अडकलेले धनंजय मुंडेंकडे पर्याय नव्हता. त्यांनी करुणा शर्मांशी जीवनातून कायमचं निघून जावं यासाठी बरेच प्रयत्न केले. पैसा देण्यास तयार झाले. दोन्ही मुलांची कस्टडी घेतली, मृत्यूपत्र लिहून दिलं, इच्छापत्र तयार केलं. पण प्रचंड नवऱ्यावर प्रेम करणाऱ्या करुणा शर्मा मात्र धनंजय मुंडेंना सोडण्यास तयार नव्हत्या. त्यावेळी धनंजय मुंडेंनी त्यांच्याकडची सत्ता आणि पैशाच्या ताकदीने करुणा मुंडेंवर अनेक खोटे आरोप केले. गाडी गाडीत पिस्तूल ठेवून खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला. वाल्मिक कराडकडून दबाव आणण्यात आला. पण करुणा मुंडे मात्र फसवणुकीच्या आगीत तडफडत आहेत. धनंजय मुंडेंनी मुलं माझीच, पण जिच्या पोटनं ही मुलं जन्मली ती बाई मात्र माझी कोणीही नाही अशी कोर्टात शक्कल लढवली. इकडे तीन मुली आणि राजश्री मुंडेंसारखी सहनशील आणि संकटात साथ देणाऱ्या पत्नीमुळे आनंदात राहू इच्छिणाऱ्या धनंजय मुंडेंना करुणा मुंडेंपासून सुटका हवी आहे. तिकडे ज्यांच्यासाठी अख्खं आयुष्य बर्बाद केलं त्याला मात्र सुखाने जगण्याचा कोणताच हक्क नाही अशा भूमिकेत करुणा मुंडे आहेत. करुणा मुंडेंना महिना दोन लाखाची पोटगी द्यावी, करुणा मुंडेच पहिल्या पत्नी आहेत असं कोर्टाने निर्णय दिलाय. धनंजय मुंडे मात्र सुटका करून घेत आहेत आणि करुणा मुंडे अस्तित्वाची लढाई लढताना दिसत आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.